सबस्क्राईब करा incredible memories चॅनलला आणि बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील.
नमस्कार मित्रांनो, incredible memories या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज मी आहे लोणावळ्यामध्ये आणि इथे लोणावळ्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे दोन सुंदर मठ आहेत. त्या सुंदर मठांना आज आपण इथे भेट द्यायला जाणार आहोत. चला तर मग मित्रांनो, कोणताही वेळ न दवडता सुरुवात करूया या व्हिडिओला आणि जाऊया श्री स्वामी समर्थ मठामध्ये.
या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दोन्ही मठांना भेट द्यायची असेल तर तुम्हाला लोणावळ्यातल्या नांगरगाव इथे यावं लागेल. त्यासाठी लोणावळा स्टेशन किंवा Lonavala S T bus depot इथून तुम्हाला रिक्षा मिळेल, जी तुम्हाला चाळीस रुपये प्रति व्यक्ती या दराने इथे आणून सोडेल. मित्रांनो, आपण लोणावळा खंडाळाला नेहमी येतो. लोणावळा खंडाळा हे आपल्या मुंबईपासून जवळच असणारं एक पर्यटन स्थळ आहे. इथे आलो की आपण राजमाची पॉईंट किंवा सनसेट पॉईंट किंवा मग काही रिसॉर्ट्स आहेत त्यांना आपण भेटी देत असतो. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसतं की इथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे दोन सुंदर मठ आहेत. इथल्या लोणावळ्यामधल्या नांगरगावमध्ये हे सुंदर मठ आहेत. या मोठ्या गेटमधनं आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला समोर दृष्टीस पडतो तो हा मंदिराचा भव्य कळस. आपण मंदिराजवळ जेव्हा पोहोचतो तेव्हा अर्धा ते एक किलोमीटर आधीपासूनच आपल्याला हा कळस दिसायला सुरुवात होते. इथल्या लोणावळ्यामधल्या नांगरगावमध्ये हे सुंदर मठ आहेत. त्यापैकीच श्री स्वामी समर्थ महाराजांचा भव्य असा हा मठ, ज्याला स्वामी भवन म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची पंचधातूने बनलेली सुंदर अशी उभी मूर्ती आहे. हे मंदिर जे आहे ते परमपूज्य मुकुंद उर्फ नाना महेश्वर करंदीकर यांनी या मंदिराची स्थापना केली होती. पंधरा एप्रिल एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी या मठाची स्थापना झाली. भव्य असा हा मठाचा परिसर. मंदिराच्या चहूबाजूला फुलझाडं लावलेली आहेत. परिसरामध्ये आपली दृष्टी जिथपर्यंत जाईल तिथे सगळीकडे ही फुलझाडं आपल्याला दिसतात. विविध प्रकारच्या पाना फुलांनी आणि हिरवाईने नटलेला हा परिसर. मंदिराला जवळपास अर्धी फेरी मारून आपण दर्शन रांगेकडे पोहोचतो. इथे चप्पल स्टँड आहे आणि इथे चप्पल काढून थोडंसं पुढे गेल्यावरती मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. मंदिरामध्ये नामस्मरण करण्यासाठी भरपूर मोठी जागा आहे आणि समोरच श्री स्वामी समर्थ महाराजांची ही उभी भव्य मूर्ती आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी शेजघर सुद्धा इथे तयार करण्यात आलेलं आहे. मूर्तीच्या डाव्या हातालाच श्री करंदीकर महाराज यांचा फोटो आणि त्यांनी वापरलेल्या काही वस्तू इथे आपल्याला पाहायला मिळतात. सकाळी आठ वाजेपासून ते रात्री आठ वाजेपर्यंत मंदिरामध्ये दर्शनाची वेळ आहे. सकाळी साडेपाच वाजता इथे पहाटेची आरती होते. संध्याकाळी साडेपाच वाजता इथे प्रार्थना होते आणि रात्री आठ वाजता इथे शेजारती होते. शेजारती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी बंद होतं. श्री स्वामी समर्थ महाराजांची ही प्रार्थना, जिथे या स्तोत्राचं पठण किंवा श्रवण होतं तिथे सुखसमृद्धी नांदते. या समोरच्या बाजूला इथे टॉयलेट्स आहेत, तसंच हातपाय धुण्यासाठी जागा पण आहे. त्याबरोबरच इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पण करण्यात आलेली आहे. परमपूज्य मुकुंद करंदीकर यांच्या कन्या सौ उज्ज्वला करंदीकर यांच्या घरामध्ये होत असलेल्या कलश पूजेतील श्रीफळामध्ये कोंब तयार झाला. त्या कोंबाचा आकार श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चेहऱ्यासारखा होता. त्या कोंबाचं इथे रोपण करण्यात आलं आणि त्या कोंबाचं सुंदर असं हे झाड तयार झालंय. त्याची संपूर्ण कथा आपल्याला इथे या मंदिरामध्ये पाहायला मिळते. मंदिराच्या बाजूला पार्किंगची उत्तम सोय आहे. पे अँड पार्कमध्ये तुम्ही तुमची गाडी लावू शकता, ज्याचे चार्जेस आहेत पन्नास रुपये. पुढे आपण निघालोय श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दुसऱ्या मठाकडे, जो आहे श्री स्वामी दत्त अधिष्ठान आणि अन्नछत्र सेवा केंद्र, ज्याला तपोभूमी म्हणून सुद्धा ओळखलं जातं.
स्वामी भवनच्या अगदी जवळच हा मठ आहे.
या मठामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची बसलेल्या स्वरूपातली साडेतीन फुटाची मूर्ती आहे आणि त्यांच्या मागेच श्री दत्तात्रयांची साडेसहा फूट उंच उभी मूर्ती आहे. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तात्रयांची जी मूर्ती आहे
ती या संस्थेने विकत आणलेली नाही आहे.
श्री स्वामी समर्थ महाराजांना इथे यायचं होतं, त्यामुळेच त्यांनी हे सगळे योग जुळवून आणलेले आहेत. ह्या मंदिरातील दत्तात्रयांची मूर्ती ही नाफडे नावाच्या गृहस्थांनी दिलेली आहे. गिरगावमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक मठ आहे, तिथेही अशाच प्रकारची एक दत्तात्रयांची मूर्ती आहे. श्री नाफडे यांचं वय ऐंशीच्या घरात होतं आणि त्यांची दोन मुलं अमेरिकेमध्ये शिकायला होती. तर त्यांना असं वाटलं की आपण ही मूर्ती कुठल्या तरी चांगल्या संस्थेला द्यावी, त्यामुळे त्यांनी ही मूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज केंद्राला अर्पण केली. तसंच श्री स्वामी समर्थ महाराजांची ही साडेतीन फुटाची मूर्ती आहे, ती मूर्तीसुद्धा या मठाला समर्पित झालेली आहे. हजारे नावाच्या गृहस्थांनी ती मूर्ती या केंद्राला समर्पित केलेली आहे.
या मठाची स्थापना दोन हजार दोन साली करण्यात आली. भुकेलेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी या धर्तीवरती या मठाची स्थापना करण्यात आली. श्री अभय वैद्य, महादेव टिकम, संजीव चंदारे आणि सुनील साळवी हे लोक एकत्र आले आणि त्यांनी समविचारी माणसांना एकत्र केलं आणि या मठाची स्थापना केली. या ठिकाणी करवीर पीठाचे शंकराचार्य सुद्धा येऊन गेलेले आहेत, म्हणूनच या ठिकाणाला तपोभूमी असं म्हटलं जातं. लोकांना हिंदू संस्कृतीचं महत्त्व पटावं म्हणून या संस्थेतर्फे भागवत सप्ताहाचं आयोजन केलं जातं. तसंच शंकरा I hospital यांच्यामार्फत या मठातर्फे मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत केली जाते. आत्तापर्यंत दोन हजार जणांच्या मोफत शस्त्रक्रिया यांनी केलेल्या आहेत. लोकांना फ्री I checkup तसंच मोफत चष्मा वाटप या संस्थेतर्फे केलं जातं. इथे एक ध्यान मंदिर तयार करण्यात आलेलं आहे, जिथे तुम्ही जप किंवा मेडिटेशन करू शकता. या ध्यान मंदिरामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक सुंदर फोटो पाहायला मिळतो. त्या फोटोकडे जर तुम्ही बघितलं तर अत्यंत सजीव असा हा फोटो आहे हे तुम्हाला लक्षात येतं. रोज दुपारी साडेबारा ते तीन वाजेपर्यंत इथे अन्नछत्र असतं. अन्नछत्रासाठीचा हा हॉल आहे, इथे अन्नदान केलं जातं. अन्नछत्र, मोफत नेत्रचिकित्सा याबरोबरच शिक्षण नावाचा उपक्रमसुद्धा इथे चालवण्यात येतो, जिथे मुलांना बेसिक कम्प्युटरचं नॉलेज दिलं जातं. मुलांसाठी इथे कम्प्युटर लॅब, लायब्ररी आणि स्टडी रूम उपलब्ध आहे. ज्या मुलांना अभ्यास करायचा असेल ती मुलं इथे येऊन या स्टडी रूममध्ये अभ्यास करू शकतात. बाहेरगावाहून जी मुलं शिकायला येतात त्या मुलांसाठी इथे राहण्याची सोयसुद्धा केली जाते आणि त्यांच्या शिक्षणाचा खर्चसुद्धा केला जातो. या मठातर्फे काही योजनासुद्धा राबवल्या जातात, ज्यामध्ये तुमचा वाढदिवस किंवा मुलांचा वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस या दिवशीची जर तुम्ही देणगी दिलीत तर स्वामी समर्थ महाराजांना त्या दिवशी अभिषेक केला जातो. तसंच देणगी देणाऱ्याचं नाव इथे बोर्डावर सुद्धा देण्यात येतं. या मठामध्ये मंदिराच्या मागेच रुद्राक्षाचं एक झाड आहे. आपण पाहू शकतोय हेच ते झाड. या मंदिराचं हे वैशिष्ट्य आहे की इथं या हवामानामध्ये हे रुद्राक्षाचं झाड रुजलं आणि या रुद्राक्षाच्या झाडाला रुद्राक्ष पण येतात आणि इथे येणाऱ्या भाविकांना स्वामींचा प्रसाद म्हणून ही रुद्राक्ष दिली जातात.
हे बाया.
या श्री स्वामी समर्थ मठामध्ये आम्हाला दोन मित्र भेटले, ते म्हणजे हे दोन कुत्रे. श्री स्वामी समर्थ महाराज हा दत्तात्रयांचा तिसरा पूर्ण अवतार मानला जातो आणि दत्तात्रयांच्या बाजूला जर आपण पाहिलं तर गाय आणि कुत्रे हे नेहमी असतातच.
कर पंजा आता दे, पंजा दे, तू पण ये.
आणि कोणत्याही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला तिथे एकतरी कुत्रा दिसेलच.
घे, बस घे, घे बस.
आणि आजपर्यंतचा माझा अनुभव आहे की मी ज्या ज्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये गेलो आहे तिथला कुठलाही कुत्रा मठांमध्ये येणाऱ्या भाविकांवरती भुंकताना मला दिसलेला नाही आहे.
त्याला तूच आवडलास. हो, तेच मीच आवडलो.
तर मित्रांनो, हे होते श्री स्वामी समर्थ महाराजांचे दोन मठ जे लोणावळ्याच्या नांगरगावमध्ये आहेत. जर तुम्ही लोणावळ्याला आलात तर या मठांना जरूर भेट द्या.
मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या incredible memories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरोबरच बेल नोटिफिकेशन आयकनवरती सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला खाली कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.